पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है. हमारी पहचान तो बस इतनी है कि हम हिंदुस्तानी हैं. हमारी पहचान तो बस इतनी है कि हम हिंदुस्तानी हैं. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपला आणि जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट. सर्वप्रथम आपणाला 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मनाला सुन्न करणारी ती मणिपूरची घटना. मित्रांनो, मनाला सुन्न करणारी ती मणिपूरची घटना, कोल्हापूर येथील दंगल, अशा कितीतरी घटना आहेत ज्या आपल्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्या आपल्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. दिनांक 15 ऑगस्ट 1947ची सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्ष गुलामगिरीच्या चादरीखाली गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास घ्यायला मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयांच्या हृदयात झळकलेला होता, तर तो प्रत्येक भारतीयांच्या हृदयात झळकलेला होता. आज आपण येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलो आहोत. आजचं सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभले आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फारच मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे बलिदान, स्वातंत्र्य सैन्यातील योगदान, यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. जाने कितने मर मिटे हैं तब हमें आजादी पाई है. जाने कितने मर मिटे हैं तब हमें आजादी पाई है. स्वतंत्र दिवस की लालिमा आज हम पर छाई है. स्वतंत्र दिवस की लालिमा आज हम पर छाई है. काही मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून वेगळे आमिष दाखवून त्यांना व्यसनाधीन बनवून जायले, धार्मिक वेड निर्माण करत आहे. आपल्या भारत देशाच्या अखंडतेला, एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर, व्यक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आपल्या भारत देशाचा स्वतःचा स्वनिर्माण इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, उज्ज्वल परंपरा आहे. आपला भारत देश पैशांनी समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनायला पाहिजे. आपला भारत देश पैशांनी समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनायला पाहिजे. आपला भारत देश पैशांनी नव्हे तर माणसांनी समृद्ध बनायला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही. त्यासाठी समतेची, बंधुतेची, एकतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज नाही, तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळाने बनलेला आहे. आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळाने बनलेला आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे अशा कितीतरी लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, तेव्हाच तो तिरंगा मानाने आणि सन्मानानेच फडकत आहे, सन्मानानेच फडकत आहे. भारत माता की, भारत माता की. ज्यांनी आपल्या भारत देशासाठी प्राणार्पण केले, विजय असो, विजय असो.